श्री स्वामी समर्थ. जय शंकर. अमावस्या पौर्णिमेला त्रास होतोय तर करा हा उपाय. मला एकाने प्रश्न केला होता की अमावस्या आली आणि पौर्णिमा आली की रात्री झोपताना काही चित्र विचित्र स्वप्न पडत असतात, झोप लवकर लागत नाही आणि अमावस्या पौर्णिमेला घरात थांबू वाटत नाही, त्याचबरोबर घरामध्ये बैचेनी निर्माण होते, खूप काहीतरी असं मागे असल्यागत किंवा काहीतरी आपल्या पाठीशी आहे आणि आपलं काहीतरी बांधून ठेवलं आहे अशा पद्धतीने वाटत असतं. अशा वेळेला आपण एक छोटासा उपाय आहे, तो उपाय तुम्ही करू शकता, एकदम सोपा आहे. तुम्हाला एक लिंबू घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर 7 लवंग घ्यायचे आहेत. हे लवंग आणि लिंबू तुमच्याजवळ ठेवायचे आहे. अमावस्या आणि पौर्णिमेच्या भरामध्ये अमावस्या लागतील त्याच्या आधी तुम्ही हे ठेवू शकता आणि अमावस्या संपल्यानंतर ते तुम्ही जे लिंबू आणि लवंग आहे ते तुम्ही जाळून टाकायचे आहे. जाळणं शक्य नसेल पाण्यात विसर्जित करा. नक्की करून पहा, खूप प्रभावशाली आहे आणि त्याच्यात तुम्हाला काही दिवसानंतर रिझल्ट पाहायला मिळतील. करून पहा, केल्यानंतरच तुम्हाला पाहायला मिळेल. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सद्गुरू श्री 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 शंकर बाबा महाराज की जय.